लक्ष देऊन ऐक. संकेत मागतोस ना, हा घे स्पष्ट, ठाम आणि दिव्य संकेत. तू जे सहन करतो आहेस ना, ते व्यर्थ नाही. ते तुझ्या जीवनातील सर्वात मोठ्या बदलांचं दार आहे. सध्या तुला असं वाटत असेल, का मीच, का माझ्यावरच, कधी संपेल ही अडचण? पण लक्षात ठेव, जेव्हा गुरुच्या कृपेची वेळ जवळ येते तेव्हा संकट जास्त येतात, कारण अंधार दाटतो प्रकाश उगवण्यासाठी. स्वामी म्हणतात, तू एकटा नाहीस, तू दुर्बळ नाहीस, तू हरलेला नाहीस, तू तयार होत आहेस. तू ज्या संघर्षातून जात आहेस तो तुला तोडण्यासाठी नाही, तुला घडवण्यासाठी आहे. तुझ्यातलं ध्येय वाढतंय, मन मजबूत होतंय, श्रद्धा घट्ट होत आहे. हा अपघात नाही, हा संकेत आहे. तुझ्या आयुष्यातले काही लोक निघून गेले, काही नाती तुटली, काही संधी गेल्या. त्यांना जाऊ दे, कारण जे तुझ्यासाठी नाही ते टिकणारच नाही आणि जे तुझ्यासाठी आहे ते तुला चुकवून जाऊ शकत नाही. हा संकेत सांगतो, जे गेले ते भार होते, जे येईल ते वरदान असेल. तुझ्यावर येणाऱ्या अडचणी वाढत आहेत, मग समज तू जवळ पोचला आहेस. स्वामी कधीच अशा भक्ताला सोडत नाही जो हार मानत नाही. आज तुला वाटतंय थकवा, नैराश्य, एकटेपणा, पण उद्या तुला समजेल ते थकवा नव्हता, ती चेतावणी नव्हती, तो स्वामींचा संकेत होता मोठ्या बदलांचा. तुला सोडून गेलेले लोक ते हरले, तू नाही. कारण तू अजून उभा आहेस, तू अजून चालतो आहेस, तू अजून तुला हवं त्यासाठी लढवतो आहेस. हीच भावना, हा विश्वास, ही निष्ठा स्वामींच्या नजरेत सर्वात मोठी पात्रता आहे. स्वामी म्हणतात, तुझी वाट पाहिली गेली आहे, तुझी परीक्षा पाहिली गेली आहे, तुझं देह तपासलं गेलं आहे आणि आता फळ देण्याची वेळ आली आहे. तू ज्या दरवाजाजवळ थांबला होतास तो बंद नव्हता, तो योग्य वेळी उघडायला स्वामी थांबले होते. लोक तुला समजले नाहीत, समजलेच नसते, कारण तुझा मार्ग साधा नाही, तो निवडल्याचा आहे.
स्वामींचा आशीर्वाद सगळ्यांना मिळत नाही, तो पात्रांना मिळतो आणि तू पात्र ठरल्यास हा संकेत तुला पुढे नेण्यासाठी आहे. नाती बदलतील, संधी येतील, कामं जुळतील, अडथळे हटतील, नशीब फिरेल आणि त्यावेळी लोक म्हणतील चमत्कार झाला. पण खरा चमत्कार स्वामींचा संकेत आहे. तो आधी येतो, चमत्कार नंतर. आणि तू तो संकेत ओळखायला लागलायस. खूप सहन केलंस, खूप गमावलंस, खूप रडलास. आता स्वामी सांगतात, बस, आता तुला मिळणार. आणि जे मिळेल ते मोठं असेल, ते योग्य असेल, ते तुझ्यासाठी असेल. आता तू मागू नकोस, फक्त श्रद्धा ठेव, कारण संकेत स्पष्ट आहे. तुझा काळ बदलतो आहे, तुझ्या आयुष्यात प्रकाश येत.